गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. बघा, मला आत्ताच सांगण्यात आलंय की मॅडम एका मिनिटातच उरकवा, म्हणून मी जास्त टाइमपास करणार नाही. आणि संभाजी पवार सर आणि येवला सरांच्या भारदस्त वक्तव्यानंतर लगेच माझा नंबर आला, म्हणून जर आता मलाही काय आठवलेलं होतं तेही विसरल्यासारखंच झालेलं आहे, म्हणून मी एकदम शॉर्टकटमध्येच आवरते. तर आज आमचे केंद्रप्रमुख श्री एकनाथजी अहिरराव साहेब यांचा सेवानिवृत्ती सोहळा. असं म्हणतात की सेवानिवृत्ती म्हणजे ही निवृत्ती नसतेच, ही सेकंड इनिंग असते जगायची. कारण आपण जन्माला आल्यापासून, जन्माला येताच आई वडील म्हणता, हा पोराचा आयक्यू चांगला पाहिजे, तो मोठा झाल्यावर काहीतरी व्हायला पाहिजे. इथपासून त्याच्या खांद्यांवरचं ओझं वाढत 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 त्याचं लग्न होतं, मुलं होतात, त्याला नोकरी करायची असते, पुन्हा आईबाप म्हातारे होता, आईबापांचं जबाबदारी त्यांच्यावर पडते, परत लग्न होतं, बायकोची जबाबदारी येते, परत मुलं होतात, मुलांची जबाबदारी येते, त्यानंतर नोकरी करत करत, म्हणजे नोकरी करणं आता किती अवघड झालेलं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ऑनलाईन ऑफलाईनच्या विळख्यात आपण अडकलेलो आहोत. तसंच मग नोकरीपर्यंत आणि तेवढ्यात आपल्या मुलांचं शिक्षण, लग्न, त्यांचे मुलं बाळ सगळं सगळं आवरलेलं असतं. म्हणजे जवळपास 58व्या वर्षापर्यंत आपण एकदम फ्री झालेलो असतो आणि इथून पुढे आपल्यावरच्या जबाबदाऱ्या अतिशय कमी झालेल्या असतात. म्हणून साहेब साहेब एकदा असंच बोलता बोलता बोलले होते की म्हणे आमच्या मॅडम म्हणता की चार धामला जाऊन येऊ म्हणे, पण हे इतकं जबाबदाऱ्या असतात म्हणे नोकरीच्या, नको वाटतं कुठे. मी सांगते, मी त्यांना तिला सांगतो म्हणे चला आपण अष्टविनायकाला वगैरे जाऊन येऊ, पण चार धाम काही आपल्याच्याने होणार नाही. आता साहेबांना मी विनंती करते की मॅडमांना चार धामला आता नक्कीच घेऊन जा, कारण मुलीचं लग्न झालेलं आहे, दुसरी मुलगी स्वतःच्या पायावर उभी आता होणारच आहे. म्हणून कारण आहे ना, साहेबांना का बरं म्हणजे एवढं फ्री दिसता माहिती का नोकरी करत असताना? कारण बघा, दोघं नवरा बायको जर नोकरीला असतील ना, तेव्हा तो माणसाला बी टेन्शन असतं आणि बाईला बी टेन्शन असतं. पण दोघांपैकी एकच जर नोकरीला असेल ना, तर तो माणूस एकदम रिलॅक्स नोकरी करतो, कारण त्याला घरचं काही टेन्शनच राहत नाही ना. किराणा करायचा आहे का बाजार करायचा आहे का मुलांना शिकवायचं आहे का मुलांना शाळेतून आणायचं आहे, असं काही प्रॉब्लेमच नसतो. म्हणून साहेब सकाळच्या शनिवारच्या शाळेला सुद्धा 7 वाजता सगळ्या शिक्षकांच्या आधी, कारण साहेबांना काही टेन्शनच नाही ना, डबा आयता आयती बॉटल भरून. तसं आमच्यासारख्या जोडीने काम करणाऱ्यांचं अवघड असतं. तर आणि मॅडमांनी असेल हे मात्र नक्की, कारण हे एवढ्या जणांचा सत्कार झाला ना, तर ते शाली देण्यापासून तर तो इकडे इकडे तिकडे इकडे तिकडे करण्यात इतके चंट दिसले ना त्या की समजलं की साहेब म्हणून निवांतपणे नोकरी करू शकले. कारण साहेबांनी मुलींकडे पण लक्ष दिलं नसेल आणि घराकडे पण नाही, कारण मॅडमच इतक्या हुशार हुशार दिसल्या, लगेच लक्षात येतं ना, आल्यापासून इतके ऍक्टिव्ह आहेत ते की सगळ्यांशी साहेबांच्या आधीच ते सगळ्या पाहुण्यांना पाणी बिणी बोलणं बिलणं, म्हणजे साहेबांनी हे पाहिलेलंच नाही आदर सत्कार काय काय, सगळं मॅडमांनी सांभाळून घेतलेलं दिसतं. म्हणजे बघा, एखादा जर संसार सुखाचा आणि सेवानिवृत्तीपर्यंत व्यवस्थित चाललेला दिसला तर समजायचं की ती बाई भक्कम आणि हुशार आहे. आणि साहेबांच्या यशस्वी नोकरी करण्यामागचं कारण मला मॅडम वाटल्या, कारण इतक्या म्हणजे त्यांचा कार्यक्रम आज त्यांचा खरा दिवस होता, पण तरी सुद्धा मुलांपर्यंत सुद्धा काही जाऊ दिलं नाही, ते सगळं त्यांनीच सांभाळून घेतलं. म्हणजे बघा, सेवानिवृत्ती म्हणजे खरंच आता मॅडमांसाठी साहेबांनी वेळ द्यावा असं मला वाटतं, कारण आजपर्यंत त्यांनी सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळलेल्या आहेत. आणि साहेबांविषयी बोलायचं झालं तर माझी मैत्रिणीतच बसलेली आहे श्वेता आल्हाटे. जेव्हा साहेबांची नियुक्ती इथं झाली ना तेव्हा तिने मला फोन केला होता, म्हणे माझे मिस्टर आहेत ना त्यांच्या शाळेवरचे मुख्याध्यापकच आता तुम्हाला केंद्रप्रमुख म्हणून आलेले आहेत. आणि म्हटलं कसे आहेत साहेब? साहेब जरा स्ट्रिक्टच आहेत म्हणे. <laughs> म्हणजे साहेबांविषयी पूर्वग्रह झालेलाच होता की साहेब जरा स्ट्रिक्ट आहे, म्हणजे काम सगळं करतो पण साहेब म्हटलं ना भीतीच वाटते. आता मी जेव्हा नोकरीला लागली ना 2011 मध्ये, तेव्हा माझ्यासोबत जे सर होते बेटकीपाडाला मनोज शेवाळे सर म्हणून, केंद्र प्रमुख DN Pawar sir होते, ते आले ना ते मुख्याध्यापकांच्या ऑफिसमध्ये जायचे आणि काय ते शेवाळे सर दाखवायचे, हे रजिस्टर ते रजिस्टर हे रजिस्टर, मी खिडकीतनं बघायची. मला तेव्हापासून केंद्र प्रमुख आणि मुख्याध्यापकाचा चार्ज याची अशी भीती वाटते, काय दाखवत असतील एवढे रजिस्टर. आणि मग शेवाळे सर मला विचारून घ्यायचे, मॅडम टाचन आहे का, असलं तर मागून घ्यायचे, नसलं तर मग जाऊ द्या तुम्ही बसा तुमच्या वर्गात. म्हणजे असं साहेब म्हटलं की जशी भीतीच. मग जसं साहेब पहिल्यांदा व्हिजिटला शाळेवर आले, खिडकीतनं दिसून जातं साहेब आले की नाही, मला तशा जागाच तशी निवडलेली मी की कोणी आलं का दिसायला पाहिजे असं. मग साहेब दिसले, मस्त हाईट बीट तब्येत बिब्येत, हातात बॅग बिग, फोर व्हीलर घेऊन आलेले होते. त्याच्यामुळे आता म्हटलं आता साहेब काही एक वर्ष आता सगळ्यांना घाम फोडणार आहेत. <laughs> पण जेव्हा साहेब वर्गात आले तेव्हा ते मुलांशी इतके छान बोलले, आमच्या सर्व शिक्षकांशी पण छान बोलले. आणि त्यांचं एक वाक्य नेहमी लक्षात राहणार, कामं सगळेच करता पण सगळ्यांनी आपल्या तब्येती सांभाळून कामं करायचे. तब्येत आधी महत्वाची, कारण आमचं आभोणा केंद्र असं केंद्र आहे म्हणजे मला येऊन 2च वर्ष झाले, इतकं कष्टाळू केंद्र मी पाहिलेलंच नाही. सगळे 10 पर्यंत तर सगळे शाळेवर आणि 5:15 नंतर शाळेतून बाहेर निघणार, आणि रजेवर बिजेवर तर काय खूप कमीच जात असणार, म्हणून साहेबांनाही व्हिजिट करायचं टेन्शन आलं नाही कधी, कारण साहेब इतके हुशार आहेत की एका भेटीतच ते ओळखून घ्यायचे की हे माणसं कसे आहेत, काम करणार आहेत की नाही. म्हणून शाळेत आल्यावर कधीच त्यांनी टाचणं मागितले नाही किंवा काही माहित्या विचारल्या नाही, डायरेक्ट वर्गात आल्यानंतर ते मुलांशीच संवाद साधणार. माझ्या वर्गातली एक मुलगी आहे, साहेबांच्याच गावची, ती मामाचं गाव आहे, तिला ते साहेब सुंदरी म्हणायचे. आणि कालच मग तिला म्हटलं आम्हाला जरा रांगोळ्यांचा बाजार करायला जायचंय. म्हणे का बरं मॅडम तुम्ही कुठे चालल्या? म्हटलं अहिराव साहेब यायचे ना, ते आता रिटायर होणार आहे. म्हणे म्हणजे काय? म्हटलं त्यांची नोकरी संपली आता, ते नाही येणार. मग ती म्हणे का बरं नाही येणार, म्हणे आम्हाला भेटायला पण नाही येणार का? म्हटलं भेटायला येतील पण तुम्हाला आता प्रश्न नाही विचारणार म्हटलं ते. म्हणजे बघा, एवढ्या लहान लहान मुलांच्या मनावर सुद्धा साहेबांनी म्हणजे त्यांच्या प्रेमाचा ठसा उमटवला होता की त्या मुलीच्या चेहऱ्यावर नाराजी दिसली मला. म्हणजे प्रेमाने कुठेही दिसली, 100 मुलींमध्ये दिसली ना तरी सुद्धा साहेब ओळखून टाकायची, ही सुंदरी आहे ना. निकाल जेव्हा चेक करायला गेलो ना आम्ही, तेव्हा तिचं नाव वाचलं साहेबांनी, अरे बापरे, सुंदरीचाच नंबर आला म्हणे पहिलेच. म्हणजे त्यांच्या एक एक विद्यार्थी किती लक्षात राहता. आणखीन एक अनुभव आहे सर, थोडं 2 मिनिटं. आणखी हा, बरं बरं, आता एकच अनुभव सांगते की साहेबांचा इन्स्पेक्शनला आले होते आणि तिसरी आणि चौथीचा जोडवर्ग होता. आणि जेव्हा इन्स्पेक्शन घेताना मग काय तिसरीच्या मुला चौथीच्या मुला दोघांना दोघं वर्गांच्या प्रश्नांची उत्तरं यायची. एक मुलगी मग तिसरीचं इन्स्पेक्शन आधी घेतलं साहेबांनी आणि तेव्हा प्रश्नांची उत्तरं तिने दिली. आणि जेव्हा चौथीचं चालू झालं तेव्हा पण दिली. एवढ्या मुलांमध्ये साहेबांच्या बरोबर लक्षात राहिलं की तू तिसरीचे पण उत्तरं दिली आणि चौथीचे पण उत्तरं दिली. म्हणजे बघा साहेबांच्या किती लक्ष राहते विद्यार्थ्यांकडे, कारण एवढ्या माहिती आहे, एवढ्या माहिती आहे, एवढ्या माहिती राहताना मुख्याध्यापक आणि केंद्र प्रमुख आता फक्त माहिती संकलन करण्याचं केंद्रच झालेलं आहे. म्हणजे मुलांपर्यंत त्यांना पोहोचायला वेळच मिळत नाहीये. पण तरी सुद्धा साहेब वर्गावर आले की पहिल्यांदा मुलांशी हितगुज साधायचे आणि शेवटपर्यंत त्यांनी मुलांना शिकवलं. वर्गात आले 15 मिनिटं जरी आले तरी साहेब मुलांना काहीतरी नवीन शिकवूनच जायचे. आता मग मी माझं भाषण संपवणारच आहे, कारण सकाळी 7:30 पासून लोक आलेले, मलाही माहिती आहे, मी पण इथे 7:30 पासून आलेली आहे आणि सगळ्यांना भुका लागलेल्याच आहे. पण शेवटी एवढंच सांगते की साहेब आणि मॅडम यांचं पुढील आयुष्य निरोगी आरोग्यमय जावं अशी मी प्रार्थना करते आणि माझं भाषण संपवते.